नक्कीच आपण पाहिलं जे इमारतीचं नाव आहे ते रुबी निसा मंजिल करून त्या इमारतीचं नाव आहे. जुनी इमारत आहे, जसं आपण पाहिलं जे इमारतीचं बांधकाम आहे ते देखील जुनं आहे. एकंदरीत पाहिलं तर थोड्याच वेळपूर्वी जो आता पाहिलं mumbai मध्ये सकाळपासून मुसळधार पाऊस पडत होता आणि थोड्याच वेळपूर्वी जो इमारतीचा काही भाग आहे तो अचानक खाली कोसळला. जो भाग खाली कोसळला त्यात देखील काही जे नागरिक आहेत ते राहत होते आता आणि या, या कोसळल्यामुळे दोन ते तीन जण जे गंभीर जखमी झाले आहेत. एकंदरीत पाहिलं या घटनेची माहिती मिळतात जे mumbai पोलिसांनी अग्निशामक दल घटनास्थळी दाखल झाले असून त्यांच्याकडून सध्या तरी जो बचाव कार्य आहे तो सुरू आहे. संपूर्ण इमारत ही मोकळं करण्याचं काम सुरू आहे. आज अजून देखील पाहिलं ज्या ट्रे-, ज्या ट्रॉलीच्या मदतीने जे आतमध्ये जे नागरिक राहत आहेत त्या नागरिकांना बाहेर काढण्याचं काम सुरू आहे. त्याचबरोबर पाहिलं जो बिल्डिंगचा काही जो स्लॅब जो स्लॅब पडला होता तर त्या स्लॅबमधून जे कोणाला जीवितहानी झाली की नाही ह्याचा देखील पोलिसांकडून जो अग्निशामक दल आहे ह्याचा जो संपूर्ण गोष्टीचा जो तपास आहे तो करत आहे. तर आपण पाहिलं तर एकंदरीत या घटनेनंतर दोन ते तीन जण जे ते गंभीर जखमी झाले होते आणि त्यांना बचाव कार्य हे जो जो अग्निशामक दल यांच्याकडून सुरू आहे. सध्या तरी पाहिलं आता जे जे वरती जे अडकले होते त्यांना आता जे खाली उतरवण्यात आलं आहे. आपण तिकडे पुढे जाऊन प्रयत्न त्यांच्याशी बातचीत करण्याचा बातचीत करण्याचा प्रयत्न करूया. सर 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 आपण पाहिलं तर जे बचाव कार्य करून त्यांना आलं आहे. आपण त्यांच्याकडून नेमकं नेमकं समजून घेऊया की यांना नेमकं तिकडे प्रकरण कसं घडलं होतं, इमारतीचा भाग कसा कोसळला होता. आपण पाहिलं तिकडे जे मंगलप्रभात लोढा ते देखील आले, ते देखील ते देखील इकडे आले आहेत. जे नागरिक आहेत त्यांना सर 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 क्या हुआ था ऊपर सर, कैसा ऊपर का नीचे गिरा था सर, कोई आयडिया आपको? नक्कीच आपण पाहिलं तो जो बचाव कार्य आहे तो सुरू आहे. जे वरती काही जे नागरिक राहत होते त्या नागरिकांना बाहेर काढण्याचं काम यशस्वीपणे जे बाहेर काढण्यात आलं आहे. कुठले सध्या तरी त्यांना देखील कुठलीही जीवितहानी झाली नाही, मात्र दोन ते तीन जण हे गंभीर जखमी ही प्राथमिक माहिती मिळत होती. सर, सर, नक्कीच आपण पाहिलं तर जो पोलिसां जो जो अग्निशामक दलाचे जे कर्मचारी त्यांच्याकडून हा जो बचाव संपूर्ण संपूर्ण जो बचाव कार्य आहे तो सुरू आहे. अजून देखील काही नागरिक या इमारतीमध्ये अटकल्याची सध्या तरी माहिती मिळत आहे, त्यामुळे त्यांना देखील वाचवण्याचं काम सुरू आहे. पुढून देखील पाहिलं तर मोठ्या ट्रॉलीच्या मदतीने जे नागरिक आहेत त्यांना बाहेर काढण्याचं काम सुरू आहे. मंगलप्रभात लोढा इथे आले, त्यांच्या काय प्रतिक्रिया आहे त्यांची जाणू घ्या.
चोवीस लोक त्यामध्ये आपल्या सिटीतून ते काढत आहे. दोन लोकांनी आता तीन माला अडकले होते, त्याने काढला. असा संशय आहे की हा जे ढिगला आहे त्यामागे एक ते एक जे इथे वेणी बस्ती ते त्यामागे असू शकता असा ते त्यांच्या ते प्रयत्न करत आहे. पण अजून ते खाली कोणी लोक अडू शकता असं माहीत आहे. तर हळूहळू ते बिल्डिंग अजून कोसळती आहे, तर कोणी मध्ये बिल्डिंगचे यूज करत नाही, पण ते बाहेरून फायर ब्रिगेड, महानगरपालिका, म्हाडा सर्व कार्य आहे कामामध्ये. तर एक तासामध्ये सर्व बाहेर निघले असं आमची आशा आहे.
अग्निशमन दलाकडनं काय माहिती दिली, नेमकी किती लोक आता या इमारतीमध्ये अडकून पडलेले आहेत?
हा इमारतीमध्ये आधी इमारत रिकामी होती, पूर्वी त्या इमारतीने डेंजरस डिक्लेअर केला होता, तरी पण काही लोक तिथे राहिले, ते म्हणून ते जास्त लोक निघाले गेले होते, ते राहिले, त्यामधून काही लोक अडकले, पण काही जीवितहानी नाही आतापर्यंत अशी माहिती आहे. पण अजय हा निघला काढला तर कळेल की ते वेणी त्या इथे आहेत की कोणी नाही.
नक्कीच
नक्कीच आपण पाहिलं तर आपल्यासोबत मंगलप्रभात लोढा होते. सध्या तरी कुठली जीवितहानी नाही असं त्यांच्याकडून सांगण्यात आलंय.